माजी आमदार वनश्री माननीय श्री मोहनराव कदम शेठ, चेअरमन, सोनहिरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, मोहनराव कदमनगर, वांगी व माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, कुलपती, भारती विद्यापीठ विश्वविद्यालय, पुणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सभापती श्री सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, संचालक श्री कुमार माळी, श्री प्रल्हाद शितापे, श्री शशिकांत पवार, श्री शिवाजीराजे जाधव, श्री विनोद देशमुख, श्री शामराव धुमके, श्री इंद्रजित पाटील, श्री सुदीप गडदे, सौ जयश्री पाटील, सौ जयश्री पाटील, श्री महावीर किणीकर, श्री सूर्यकांत कठारे, श्री सूर्यकांत शिंदे, श्री तौफिक मुल्ला, श्री अनिल राजोबा, श्री संदीप नलवडे. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सचिव शहाजी धुमके व सर्व गाळेधारक व अडते व्यापारी, हमाल आणि कर्मचारी वृंद, पलूस.